नमस्कार. आज आपण AI नैतिकतेबद्दल बोलणार आहोत. पण थांबा, ही काही तात्विक किंवा किचकट चर्चा नाही, तर हा एक असा विषय आहे जो थेट आपल्या व्यवसायावर परिणाम करतो. आणि हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे जो आज प्रत्येक मॅनेजरने स्वतःला विचारायला हवा. कारण बघा, AIचा वापर जर योग्य पद्धतीने झाला नाही, तर ते फक्त एक साधन राहत नाही, तर ते एक मोठं व्यावसायिक संकट बनू शकतं.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपण सगळ्यात आधी AIचे नियम काय आहेत ते समजून घेऊ, मग त्यात काय धोके आहेत ते पाहू आणि सगळ्यात शेवटी या धोक्यांना टाळण्यासाठी कोणती साधने वापरायची यावरही बोलू. आता आपण थेट समस्या आणि उपायांवर उडी मारण्याऐवजी एक पाऊल मागे येऊया आणि आधी हे समजून घेऊ की चांगला AI म्हणजे नक्की काय. हा विभाग आपल्याला एक दिशा देईल, एक ध्रुवतारा जो आपल्याला योग्य मार्गावर ठेवेल.
तर नैतिकAI म्हणजे काय? आता ही काही केवळ पुस्तकातली चर्चा राहिलेली नाहीये बरं का. उलट ही एक कायदेशीर आणि इंजिनिअरिंगची गरज बनलीये. म्हणजे आता खरा प्रश्न हा आहे की आपण जे काही बनवतोय ते मानवी मूल्यांचा आदर करतंय की नाही?
आणि यात एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हे जे 5 स्तंभ आहेत ना, निष्पक्षता, पारदर्शकता, जबाबदारी, गोपनीयता आणि सुरक्षितता, हे कुठून आले? तर युरोपियन युनियनपासून ते गुगल, मायक्रोसॉफ्ट सारख्या मोठ्या कंपन्यांपर्यंत सगळ्यांनी याच तत्वांना मान्यता दिली आहे. हेच जबाबदार AIसाठी जागतिक ध्रुवतारे आहेत.
बरं, तत्वं तर आपण पाहिली, पण प्रत्यक्षात काय चुकतं? चला आता पहिल्या मोठ्या धोक्याकडे वळूया आणि हे पाहू की चांगल्या हेतूने बनवलेला AI सुद्धा नकळतपणे समाजात असमानता कशी वाढवू शकतो.
चला एक उदाहरण बघूया. ऑप्टम हेल्थकेअरने एक अल्गोरिदम बनवला. त्याचा उद्देश खूप चांगला होता, गरजू रुग्णांना शोधायचं आणि त्यांना अधिक चांगली आरोग्यसेवा द्यायची. पण इथेच तर सगळा घोळ झाला. अल्गोरिदमने एक खूप मोठी चूक केली. आजार किती गंभीर आहे हे बघण्यासाठी त्याने आजाराची लक्षणं नाही बघितली. त्याऐवजी काय बघितलं तर आरोग्य सेवेवर होणारा खर्च. म्हणजे एक सोपं गृहीतक बांधलं, जो जास्त खर्च करतो तो जास्त आजारी. पण विचार करा, या सोप्या गृहीतकामागे किती मोठा ऐतिहासिक अन्याय लपलेला होता, याकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही.
आणि ह्या एका चुकीचा परिणाम काय झाला? खूपच धक्कादायक. AIने निष्कर्ष काढला की कृष्णवर्णीय रुग्ण तर निरोगी आहेत, कारण ते कमी खर्च करत होते आणि त्यामुळे मदतीसाठी गौरवर्णीय रुग्णांना प्राधान्य दिलं गेलं. म्हणजे एका अल्गोरिथमने इतिहासातला अन्याय पुन्हा एकदा स्वयंचलित करून टाकला.
आता आपण दुसऱ्या मोठ्या धोक्याकडे वळूया. हा एक असा धोका आहे ज्याबद्दल इंजिनियर्स आणि वकील खूप चिंतित असतात. तो म्हणजे जेव्हा एखादी स्वयंचलित प्रणाली चुकते तेव्हा जबाबदार कोणाला धरायचं, दोष कोणाचा? यासाठी एक खूप समर्पक शब्द आहे, moralcrumpzone. हे अगदी गाडीच्या क्रम्पल झोनसारखं आहे.
जसा अपघाताचा धक्का गाडीचा क्रम्पल झोन शोषून घेतो, तसंच इथे संपूर्ण सिस्टमच्या चुकीची जबाबदारी त्या एका मानवी ऑपरेटरवर ढकलली जाते, ज्याच्याकडे सगळ्यात कमी अधिकार असतात.
उबरच्या सेल्फ ड्रायव्हिंग कारचा अपघात याचं एक उत्तम उदाहरण आहे. इथे एका व्यक्तीची चूक नव्हती, तर ती अपयशांची एक साखळी होती. गाडीचं डिझाईन असं होतं की ऑटोमॅटिक ब्रेक बंद होते. सेन्सरने पादचाराला ओळखलं, पण निर्णय माणसावर ढकलला आणि नेमक्या त्याच क्षणी त्या माणसाचं लक्ष नव्हतं. दोष कोणाचा? संपूर्ण सिस्टमच्या डिझाईनचा, पण जबाबदारी मात्र त्या एका व्यक्तीवर आली.
बरं, आतापर्यंत आपण फक्त समस्यांबद्दल बोललो, पण आता उपायांबद्दल बोलूया. हे धोके टाळण्यासाठी इंजिनियर्स आजकाल कोणती साधने वापरतात ते पाहूया.
ही तीन साधने खूप महत्वाची आहेत. पहिलं, रेडटीमिंग, म्हणजे तुमचा एआय बाजारात आणण्याआधी त्याला जाणून बुजून तोडण्याचा प्रयत्न करणे. दुसरं, एक्सप्लेनेबल एआय, म्हणजे एआयने एखादा निर्णय का घेतला हे समजून घेणं. आणि तिसरं, modelcards, जे अगदी एखाद्या उत्पादनाच्या न्यूट्रिशन लेबलसारखं काम करतं.
चला, आता आपण जे काही शिकलो ते एकत्र आणूया आणि एक छोटासा प्रात्यक्षिक व्यायाम करूया. यातून आपल्याला कळेल की आपल्या स्वतःच्या एआय सिस्टमचा ऑडिट कसं करायचं.
कल्पना करा की तुमच्यासमोर कोणीतरी एक प्रॉडक्ट पिच करताय. नाव आहे फ्युचर लीडर एआय. याचं काम काय? तर विद्यापीठासाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांमधून भविष्यात कोण मोठे देणगीदार बनू शकतील हे ओळखणं. आता आपण याचं ऑडिट करूया.
चला, याचं विश्लेषण करूया. इथे नैतिक चुकांची मालिका आहे. पहिलं म्हणजे याचं लक्ष चुकीचं आहे. देणगी हे यशाचं मोजमाप नाही, तर संपत्तीचं आहे. दुसरं, जुन्या डेटावर अवलंबून राहिल्याने भूतकाळातला भेदभाव भविष्यातही कायम राहील. आणि तिसरं, पिनकोड वापरणं म्हणजे अप्रत्यक्षपणे वंश आणि सामाजिक स्तरावर आधारित भेदभाव करणं आहे.
आणि हे सगळं आता फक्त नैतिकतेपुरतं मर्यादित नाहीये, याला एक कायदेशीर बाजूही आहे. जगभरातली सरकारं आता याकडे गांभीर्याने बघत आहेत. नैतिकAI आता फक्त एक चांगली गोष्ट राहिलेली नाहीये, तर ती एक कायदेशीर गरज बनत चालली आहे. आणि शेवटी हाच तो प्रश्न आहे जो या संपूर्ण विश्लेषणाचा सार आहे. तंत्रज्ञान आपल्याला काहीही बनवण्याची ताकद देऊ शकतं, पण कोणती गोष्ट बनवायची आणि कोणती नाही ही निवड मात्र शहाणपणाने आपल्यालाच करायची आहे.